दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरातून एक धक्कादायक आणि संतापजनक बातमी समोर येत आहे. मुंबई आग्रा रोडवरील डेक्कन पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या नामांकित बार्बेक्यू व्हॅली हॉटेलमध्ये ग्राहकांच्या आरोग्याशी थेट खेळ करणारा किळसवाणा प्रकार उघडकीस आलाय. हॉटेलमध्ये पाळीव प्राण्यांना स्पष्ट बंदी असताना एका इसमाने आपला पाळीव कुत्रा थेट हॉटेलमध्ये आणला आणि धक्कादायक बाब म्हणजे हॉटेल व्यवस्थापनाने कोणतीही हरकत न घेता त्याला मूक संमती दिली. कुत्र्यासोबत खेळणारे हात आणि तेच हात थेट सेल्फ सर्व्हिसमधील जेवणाला लागले. हा प्रकार स्वतः डोळ्यांनी पाहिल्यानंतर एका जागरूक ग्राहकाने अर्धवट जेवण सोडले, पूर्ण बिल भरले आणि हा प्रकार व्यवस्थापनाच्या निदर्शनास आणून दिला. मात्र व्यवस्थापनाने चूक मान्य करण्याऐवजी उडवाउडवीची उत्तरं देत प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला. बिल न घेण्याची विनंती करण्यात आली, पण सत्य लपवता आलं नाही, कारण हा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. प्रश्न एकच आहे, ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार या हॉटेलला कोणी दिला? स्वच्छता नियमांची पायमल्ली, अन्न सुरक्षेचा भंग आणि नामांकित ब्रँडच्या नावाखाली ग्राहकांचा विश्वासघात. आता नागरिकांकडून मागणी होत आहे, अन्न व औषध प्रशासनाने आणि महापालिका आरोग्य विभागाने या प्रकरणाची तातडीने दखल घ्यावी, दोषींवर कठोर कारवाई करावी. ही बातमी आहे ग्राहकांच्या आरोग्याची आणि त्यांच्या सुरक्षिततेची. Bureau report, Daksh news, Nashik.